नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. कधी कधी आपल्या भांड्यांना वेगळा असा वास येतो. शक्यतो नॉनव्हेज केलं म्हणजे शक्यतो अंड्याचे पदार्थ केले की त्या भांड्याला खूप वास येतो. अगदी हे भांडं घासलं तरीसुद्धा त्याचा वास जात नाही. अशा वेळी आपण पुन्हा भांडं घासतो पण तरीही याचा वास जाईल याची खात्री नसते. तर अशा वेळेला काय करायचं, हे भांडं परत घासत बसायचं नाही. तर काय करायचं, घरामध्ये एखादा लिंबाची फोड किंवा लिंबू जर वापरून त्याची साल राहिलेली असेल तर ती साल घ्यायची आणि अशी या भांड्यामध्ये फिरवायची किंवा लिंबाचा रस जरी टाकला या भांड्यामध्ये तरीही चालेल आणि अगदी सगळीकडे हे फिरवून घ्यायचं. तर बघू शकताय जसं आपण भांडं घासतो तसं या सालीने किंवा लिंबाने हे घासायचं आणि फक्त हे भांडं धुवून घ्यायचं, परत याला घासत बसायचं नाही. अगदी फक्त हे भांडं धुवून आणलं तरी याचा पूर्णपणे वास निघून जातो. अशी बरीच भांडी असतील तर भांडी घासताना थोडासा लिंबाचा रस वापरायचा. अजिबात कोणत्याही भांड्याला वास राहत नाही आणि बघू शकताय भांडं उलट चकाचक निघतं, म्हणजे अजून चकाकायला लागतं. तर ही टीप आवर्जून वापरून पहा. पुन्हा पुन्हा भांडी घासत आणि धुवत बसण्यापेक्षा एका फटक्यातच भांड्याचा वासही जाईल आणि भांडीसुद्धा छान चकाकायला लागतील. आता यानंतर कधी कधी आपल्या हाताला सुद्धा वास येत राहतो. काहीतरी वेगळं लिक्विड एखादं हाताला लागलं तर त्याचा वास खूप येतो आणि तो जाता जात नाही. मग आपण भरपूर हँडवॉश घेतो किंवा अजून काही लिक्विड वापरतो पण हा वास जाता जात नाही. तर असा हँडवॉश वाया घालवत बसण्यापेक्षा एक सोपं काम करायचं, घरामध्ये जर अशी लिंबूची फोड किंवा लिंबूची साल किंवा लिंबाचा रस असेल तर तो आपल्या हातावरती लावायचा. आता हे पहा, लिंबाची साल अशी हातावरती चोळायची किंवा लिंबाची फोड अशी हातावरती सगळीकडे फिरवून घ्यायची, म्हणजे रस लावायचा आणि त्यानंतर हात असा प्रकारे चोळून घ्यायचा. आणि आता बघू शकताय हात आपले किती क्लीन वाटतात. तर मी आता हात धुवून येते आणि तुम्हाला याचा रिझल्ट सांगते. तर हे पहा, मी हात धुवून आलेली आहे, अजिबात त्याचा वास राहिलेला नाहीये आणि हातसुद्धा बघू शकता किती क्लीन झालेली आहेत, हाताला थोडीशी शाईनसुद्धा आलेली आहे. तर आहे ना खूप महत्त्वाची टीप, अगदी जेवण केल्यानंतर किंवा एखादं काम केल्यानंतर सुद्धा हे आपण करू शकतो. आता यानंतर स्वयंपाकघरातील सर्वात महत्त्वाचा आणि गृहिणींच्या सर्वात जवळचा म्हणजे हा chopping pad. Chopping pad वापरून वापरून काय होतं, आपण कितीही त्याला घासलं धुतलं तरी त्याचा वास राहतो, कारण आपण यावरती कांदा चिरत असतो, वेगवेगळ्या भाज्या चिरत असतो, यामुळे याला एक प्रकारचा वास येत राहतो. जरी नेहमी आपण याला घासून स्वच्छ धुवून ठेवलं तरी एक ठराविक दिवसांनी याचा स्मेल म्हणजे वास यायला लागतो. तर अशा वेळेला काय करायचं, एखादी लिंबाची फोड किंवा लिंबाची साल जरी असली तरीही चालेल, ती अशी सगळीकडे यावरती फिरवून घ्यायची, म्हणजे लिंबाचा रस याला लागला पाहिजे. आणि यानंतर हा chopping pad स्वच्छ धुवून घेतला तर याला अजिबात वास राहत नाही. खूप छान अशी टीप आहे, तुम्ही करून पहा. आता हा chopping pad बघू शकता, यावरती काळे डाग सुद्धा पडलेले आहेत. याला आपण प्रत्येक वेळेला घासून धुवून ठेवत असतो, पण कसं होतं, नेहमी कांदा, टोमॅटो किंवा वेगवेगळ्या भाज्या चिरून ठराविक दिवसानंतर चॉपिंग पॅडची अशी अवस्था होते. विशेषतः व्हाईट कलर म्हणजे पांढऱ्या कलरचा chopping pad असेल तर बापरे, अजूनच ते विचित्र दिसतं आणि कितीही आपल्या घासणीने घासलं तर हे डाग मात्र जाता जात नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं, सर्वात आधी यावरती थोडं गरम पाणी ओतायचं. खूप उकळलेलं नाही, पण पाणी गरम करून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने यावरती छान असं गरम पाणी ओतायचं, सगळीकडे हे पसरवून घ्यायचं. कारण गरम पाणी चॉपिंग पॅडवर ओतलं की ते थोडंसं कोमट होतं, तर हाताने असं सगळीकडे पसरवून घ्यायचं किंवा बेसिनमध्ये नेऊन यावरती गरम पाणी ओतलं तरीही चालेल, हात न लावता. तर मी याच्यावरती पूर्ण गरम पाणी ओतून घेते बेसिनमध्ये. तर इथे बघू शकताय, गरम पाणी ओतल्या ओतल्या याचा कलर थोडासा बदललेला आहे, थोडा उजळलेला आहे, पण यावरचे जे काळे डाग आहेत ते तुम्ही बघू शकताय. शिवाय थोडासा वास सुद्धा येत आहे याचा. आता यानंतर यावरती एक चमचाभर बेकिंग सोडा घालायचा, म्हणजे खाण्याचा सोडा जो आपल्या नेहमी घरी उपलब्ध असतो तो सोडा. तर तो असा चमच्याने सगळीकडे पसरवून टाकायचा आणि यानंतर हाताने हा सगळीकडे पसरवून घ्यायचा किंवा चमच्यानेच अगदी सगळीकडे खूप सारा बेकिंग सोडा टाकला तरीही चालेल. आता यानंतर एक लिंबाची फोड घ्यायची किंवा लिंबाचा रस घ्यायचा आणि तो सुद्धा या चॉपिंग पॅडवर टाकायचा. आणि टाकल्या टाकल्या पाहू शकताय त्याला बबल्स यायला लागलेत. तर लिंबाच्या सालीने काय करायचं, हे थोडंसं असं घासायचं आहे. तर सगळीकडे हा लिंबू असं चोळून घ्यायचा आहे, म्हणजे लिंबाचा रस या पूर्ण चॉपिंग पॅडला लागला पाहिजे. तर एक साधारण मिनिटभर मी याला असं एक 2 मिनिटं हा chopping pad मी या लिंबाच्या सालीने घासलेला आहे. तर आता chopping pad असा घासल्यानंतर लगेचच याला पाण्याने धुवायचं नाही, तर 10 मिनिटं याला असंच ठेवायचं. आणि 10 मिनिटांनंतर बघू शकतोय आपण इथे याचे काळे डाग थोडेसे कमी झालेले आहेत, जी घाण आहे ती थोडीशी निघून गेलेली आहे. पण आता हा chopping pad जास्तच खराब झालाय, तर मी ते एक तारेची घासणी वापरते. आपण हवं तर ब्रशने सुद्धा असा हा chopping pad घासू शकतो किंवा भांडी घासायची घासणी वापरली तरीही चालेल. पण मी इथे तारेची घासणी वापरत आहे, पण जास्त जोर नाही द्यायचा, अगदी हलक्या हातानेच घासायचा आहे. तर हे पहा, जिथे जास्त काळे डाग आहे तिथे सुद्धा आपल्याला अगदी हलक्या हातानेच घासायचं. आणि यानंतर या चॉपिंग पॅडला पण एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर मी ह्या बेसिनला धुवून घेते आणि बघू शकताय chopping pad किती स्वच्छ निघालेला आहे. यावरचा जो वास होता तो सुद्धा पूर्ण निघालेला आहे, अजिबात याला वास येत नाही. तर आता इथे बघू शकताय साधारण काळपट तुम्हाला दिसत असेल. आधी हा खूपच काळा डाग दिसत होता, म्हणजे खूपच यावरती डाग पडलेले. आता सगळे डाग निघालेले आहेत आणि जो डार्क एकदम डाग होता तो मात्र थोडासा फेंट असा राहिलेला आहे. पण अजून एक सांगते की यावरती ना तुम्ही व्हिनेगर वापरलं तर अगदी नव्यासारखा chopping pad निघतो. जसं आपण धुवून आणलेला आहे तर chopping pad धुण्याच्या आधी यावरती थोडंसं व्हिनेगर टाकायचं आणि त्यानंतर हा chopping pad धुवून घ्यायचा. इतका क्लीन निघतो, अगदी नवा आणलेली आहे की काय असा वाटतो. आता माझ्याकडे व्हिनेगर नाही आहे त्यामुळे मी वापरलेलं नाही, पण तुमच्याकडे जर व्हिनेगर असेल तर आवर्जून वापरा, एकदम नव्यासारखा हा chopping pad वाटेल तुम्हाला. पण आता आपण घरच्याच साहित्यात क्लीन केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपले या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील.